कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण 5वी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार 18 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क 8408015310, 9511910350. अर्जाचं संकेतस्थळ www.mahendrathorve4040.com. Online form भरण्यासाठी वरील QR code scan करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. नितीनदादा सावंत युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून साळोखे ग्रामपंचायत हद्दीतील नारळेवाडी येथील नागरिकांच्या समस्यांची तातडीनं दखल घेतली गेली. पावसामुळे झालेल्या ट्रान्सफॉर्मरच्या नुकसानीमुळे गावाचा विद्युत पुरवठा खंडित झाला होता. प्रतिष्ठानच्या पुढाकारानं नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला, ज्यामुळे गावातील विद्युत पुरवठा पुन्हा सुरळीत करण्यात आला. त्यामुळे गावातील नागरिकांनी ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांचे आभार मानले आणि तुम्हीच आमदार व्हा असं सुद्धा नागरिकांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे ग्रामीण भागात सुद्धा आता नितीन सावंत यांचे सामाजिक उपक्रम पोहोचताना दिसून येत आहेत. VikasNama, कर्जत.